चा एक समृद्ध भाग ज्याला आपण गांधीनगर या नावाने ओळखतो. आणि गांधीनगरची तशी ओळख म्हटलं की व्यवसाय, व्यवहार, व्यवस्था, व्यापार आणि व्यापाऱ्यांनी वसलेलं हे भूभाग आहे. तर या भागात पन्नास वर्षापूर्वी काही एका मित्रांनी असं ठरवलं की आपल्याला पण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे आणि आपल्याकडची जी मुलं आहेत ते डायरेक्ट काही न शिकता व्यवसायात जातात, त्यापेक्षा काहीतरी शिक्षण धरून पुढे जायला पाहिजे, म्हणून त्यासाठी एक व्यवस्था असावी यासाठी ते प्रयत्न केले. आणि त्या प्रयत्नात एक ही शाळा, एक शिक्षण संस्था सिंधू एज्युकेशन सोसायटी या नावाने उदयास आली. आणि याच संस्थेला गेल्या नोव्हेंबरमध्ये पन्नास वर्ष पूर्ण झालेत. आणि ह्या पन्नास वर्षात ह्या संस्थेमार्फत सुरुवातीला एक प्रायमरी शाळा सुरू झाली, त्यानंतर गांधीनगर हायस्कूल या नावाने इंग्लिश मीडियम शाळा सुरू झाली, त्यानंतर junior college Sadhu Vaswani junior college या नावाने सुरुवात झाली. आणि आनंदाची बाब म्हणजे आम्ही गेल्या वर्षापासून
असंच बोला बोला.
गेल्या वर्षापासून सिनियर कॉलेज सुरुवात केलेली आहे. तिथं M B A, M Com, B Com ह्या सगळ्या सब्जेक्ट्स आणि ह्या डिग्रीज तिथं उपलब्ध केल्या आहेत. तर त्याची सुरुवात गेल्या वर्षापासून झालेली आहे. आणि ज्याचा उद्घाटन सोहळा आमचा तो तसा भव्य दिव्य प्रमाणात झाला नव्हता शाळेचा, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या शाळेचंही उद्घाटन आपले माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते आपण करतोय. आणि या पन्नास वर्षात या शाळेमध्ये असे विद्यार्थी घडलेत की जे आज फक्त भारतात नव्हे तर जगात आपलं नाव कोरलेलं आहे त्यांनी. ते व्यापारात असो, आर्किटेक्चरमध्ये असो, वकील आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत, सी ए आहेत, असे अनेक विद्यार्थी या शिक्षण संस्थेच्या मार्फत आज सक्रिय आहेत आणि ते स्वतःसाठी योगदान करतात, देशासाठी योगदान करतात, समाजासाठी आज योगदान करतात. तर या माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या कष्टाने हे पन्नास वर्ष जे शाळेला किंवा संस्थेला झालेले आहेत त्याच्यासाठी त्या शाळेला आपण काही